नवापूर कुणाल हॉटेल नजीक डिझेल टँकर डिव्हायडरला आदळला, मोठी दुर्घटना टळली. नवापूर शहरातून जाणाऱ्या महामार्गावर कुणाल हॉटेल नजीक संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास इंधनने भरलेला टँकर गुजरातकडून भुसावळकडे जात असताना टँकर चालकाचं नियंत्रण सुटल्याने टँकर डिव्हायडरवर जाऊन घुसला. सुदैवाने कुठलीही वित्त व जीवितहानी झाली नाही. अन्यथा गेल्या आठवड्यात राजस्थान राज्यात झालेला गॅस टँकरचा विस्फोट घटनेची पुनरावृत्ती थोडक्यात टळली असता सुटकेचा निश्वास नवापूरकरांनी घेतला. गुजरात राज्यातील हाजिरा सुरत येथून भुसावळ येथे डिझेलने भरलेला टँकर जात असताना चालक दारूच्या नशेत व मोबाईलवर बोलताना दिसून आला. त्यानंतर रस्त्याच्या मधोमध डिव्हायडरवर टँकर चढवला. सुदैवाने कुठलीही हानी झाली नसली तरी टँकरमध्ये असलेले ज्वलनशील इंधनामुळे मोठा अपघात झाला असता, परंतु सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. पेट्रोल केमिकल कंपन्या व वाहतूक कंपनीच्या संचालकांनी अशा नशेत असणाऱ्या लोकांना ज्वलनशील पदार्थांचे टँकर चालवायला देणे म्हणजे मोठ्या अपघाताला आमंत्रण देणे, जनमानसांच्या जीवाशी खेळ असेच होते. गेल्या काही दिवसाआधी राजस्थान येथील जयपूर बायपास हायवेला LPGने भरलेला टँकर व पेट्रोलचा टँकर यात अपघात झाल्याने खूप मोठा स्फोट होऊन जवळपास 14 लोकांचा जीव गेला आहे. 40पेक्षा जास्त लोक जखमी झाले आहेत. तरी ट्रान्सपोर्ट कंपन्या नशेत राहून वाहन चालवणाऱ्या लोकांना बिनदिक्कत टँकर चालवण्यासाठी देऊन एक प्रकारे रोडावरती अपघाताला आमंत्रण देत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.